तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच पाहिजे. तर मी तुमचा प्रांशू, तर आपल्या Vashikar यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही आले तर गलीवर. तर तुम्हाला दाखवतो गली आमच्या. हे बघा, हे बघा, गली येते. हे बघू शकता, यो पीठ आहे आमचा, याच्यात कलर टाकले आम्ही. आणि गीते आता पिठाला गलीला लिहितोय, पीठ गलीला लिहितोय. बघा, तर तुम्हाला आता पहिली कलर तुम्हाला टाकून दाखवेल. हे बघू शकता, आता गीतेश पहिलीच गल टाकतोय. जवळ टाक. पहिली गल टाकली आता गीतेशनी. तर इथं याला इथं वरती बांधून ठेवेल तो आता. आता असंच करून आम्ही 7-8 आता आम्ही गली आणणार, ते आता टाकू आम्ही. तर चला आता भेटूया पुढे. मित्रांनो, गीतेशला काहीतरी लागले तर सांगतो ता. तर बघूया काय लागले त्याला. अरे चिमणा, एवढा चिमणा गावलीचा मस्त मारू आहे मोठा. गीतेश भाईला लागले चिमणा. हे बघू शकता चिमणा, त्याला टायरमध्ये ठेवले. मस्त गाबोलीचा, गाबोलीचा आहे ना रे? आता जिवंत जिवंत चिमणा आत्ताच निघत कारले खारींशी. पहिली बोनी गीतेशने सुरुवात केले. तर मित्रांनो, आता मला काहीतरी लागलं तर तुम्हाला खिचून दाखवते मी. तर हे बघा, खिचतोय, बघूया काय लागले तर. अरे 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 तडफडतंय. हे बघा, हे बघा माझा पहिला चिमणा. चिमणा पहिला हे बघ.
करू
हे बघू शकता पहिलाच. तर मित्रांनो, समोर दिसतंय आता आपला चिमणा कार्तिक काढता वेळी. हे बघू शकता, हे बिना गाबोलीचा आहे, पण काय नाही, पहिली बोनी झाली माझी.
खायचा असेल तर या वाट्यामध्ये भेटतो, बर्फांचा नाही, ताजा आहे. राशी राशी काय पुष्प आहे.
आहे तर को.
आहे आहे.
तर मित्रांनो, कार्तिकला काहीतरी लागले.
काहीतरी आलंय पण माहित नाही काय आहे.
दाखव दाखव लवकर उचल. अरे चिमणा, कार्तिक शेटला चिमणा लागले. गाबोलीचा बघू शकता, गाबोलीचा आहे.
काय मग
कोणता चिमणा आहे?
गाबोली
डालते ठेवून डालते.
काढ कार्तिक लवकर. तर हे बघू शकता, टाक पाण्यात टाक.
तेच कमाललेलं आहे, तेच कमाललेलं आहे.
हे दिखा कितना बंद हो गया.
मेरी गलती.
तर मित्रांनो, बाळाला काहीतरी लागले, बघू शकता. आता बाळाला उचलते गल, उचल. हे बघा चिमणा, जवळ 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 दाखव. हे बघा चिमणा, बाला शेटला लागला. बाला शेटने आता बालाचे पहिले वन गेले. आई जवळ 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 काढायला काढ काढ. बाला शेट चिमणा काढते त्याचा.
काढ उपट दाखव, बिना गाबोलीचा आहे. येईल गाबोली एक महिन्यात तरी त्याच्यात. डायरेक्ट आता बालडीन टाकेल. बाला शेटणी पहिला चिमणा खेळला. तर आता आमचं तर मित्रांनो बाळाला काहीतरी लागले, तो बाळाचा उशील आहे. उचल उचल बाळा, उचल लवकर फटक्यात. अरे अरे काय लागले? चिमणा. हे बघा चिमणा बाला शेटला लागले, बाला शेटला. तर चल काढ चल लवकर. याने पीठ मस्त पैकी खाले.
एकदम सुटलेली बघ.
काढ लवकर. बाला शेटला चिमणा लागले. टाक बालडीन टाक. लगेच बाईने घालले निघला लगेच. तर मित्रांनो कार्तिकला काहीतरी लागले. लांबशी मध्ये प्रांशू आहे आहे काहीतरी लागले. काय लागले? अरे चिमणा. कार्तिक शेटला चिमणा लागले, चिमणा.
या आमच्या गीतेसला अजून एकच भेटलंय, काय करायचं?
हे बघ, दाखव जाऊ शेट. ए दाखव, काढून दाखव, काढून दाखव, काढून दाखव, काढून दाखव, ए काढून दाखव, काढून दाखव. कार्तिक काढते आता चिमण्याला. बस बस बस, खाली बस, खाली बस. कार्तिक शेट चिमण्याला काढते. जवळची दाखव. बघा, जा टाक जा. तर मित्रांनो बाळाला काहीतरी लागले, बाळाला हुशील तर आहे. बघूया काय लागले बाळाला.
बघ काय कसला.
अरे शिंगाले, पहिले शिंगाले बाळाला शेटला लागले. कस नाही मोठे का बारके?
ही बघ ना, मोठी आहे ना.
मोठी आहे, बघू शकता बाला. आहे येऊन दाखव, आहे येऊन दाखव, बाहेर येऊन दाखव. बाला शेटाचा बाहेर येऊन दाखवत आहे. चल लांब रो, लांब रो. खतरनाक. काढ काढ.
दोन गली आहेत.
बाला शेटाचा शिंगाली करतोय. तर गीतेश शेट पण आले पीठ जेवून, आम्हाला पीठ कमी पेरतो होता. ती बघू शकता बालाने शिंगाली केडले. टाक चल बालदीन, बालदीन टेकली. तर मित्रांनो कार्तिकला काहीतरी लागले, तर बघूया कार्तिक उचलते काय भेटतंय. चल काढ चल. अरे शिंगाली लागले इथं, कसली आहे बघ कार्तिकला शिंगाली.
चला आता आपण काढू.
कार्तिक शेट शिंगाली काढतोय. काढ काढ. शेट शिंगाली काढते कार्तिक शेट. काढ लवकर. अरे बाबा
जाम हावरी होती.
खतरनाक अडकले. अटकल. सोड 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 सोड, रशी सोड, तिला सोड. दाखव जवळची दाखव. हे बघा शिंगाली, कार्तिक भाईला लागले शिंगाली. मित्रांनो मला काहीतरी लागले आता, तर तुम्हाला दाखवत आहे उचलून. जाम हिसकी देते हे बघा.
बघा आले शिंगाले, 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 शिंगाले. माझी पहिलीच बन आहे शिंगालीची. चला आता कार्तिकीला काढेल, मला आता तवरा जमाने काढायला. चला तर मित्रांनो, आता कार्तिक शिंगाली काढताय. काढले, चल वाले टाक. तर मित्रांनो, भूषणला काहीतरी लागले.
मित्रांनो, आपल्याला काहीतरी लागलं बघा, शिंगाली.
हे बघा शिंगाले. भूषणने आल्या आल्या शिंगाले. तो त्या विनय वाट बघते. चल काढ शिंगाली काढ. येतं का खेळता?
पाण्यात टाकील मला वाटतंय ह्यो.
येतं का खेळता?
मग.
भूषण शेट आहे, नाखवा आहे.
चला.
उभ्यांचा नाखवा आहे भूषण शेट. तर मित्रांनो, गीतेशला पण काहीतरी लागले. ए, शिंगाली लागले.
यार बाबा.
जो वरती कर, वरती कर, नीट दाखव, नीट दाखव. हे बघ गीतेश शेटला शिंगाली लागले.
माझी शिंगाली आहे वाटतं ही.
नीचे रख, नीचे रख, नीचे रख ऊपर.
नीचे रख के निकाल.
आहे ना काय?
ना आमचा भूषण नाखवा प्रयत्न करतोय चिमणी गुतवाची, पण काही नाही यश आयला. तर मित्रांनो, गीतेशला काहीतरी आले.
आले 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 आले.
ए, परत शिंगाले. गीतेश भाईला शिंगाले आले. चल काढ, चल काढ, चल.
इथे मेरा क्यों बढ़ रहा है रे?
हे आमच्या बालदीन ठेवल्या शिंगाला सगळ्या. काढ काढ काढ.
मेरा आपका पेटे बच्ची
एक कचरा अटका बोला.
लेना बच्चे पेट.
अभी निकाल और डाल.
गीतेश भाईला. अरे अरे अरे, हसते हसते काटा लागल. शिंगाली बघ कशी करते गीतेश. अरे ते गल काढून नाही वाटते वाटत तोंडाची. काढ चल लवकर.
शंभू.
हे बघा गीतेश भाईला शिंगाले लागले. टेकले वालदे.
गीतेचा पाक मारता.
नाही यो आमचा भगवा पीठ, नाही यो आमचा भूषण ना. तर मित्रांनो, बालाला काहीतरी लागले.
बडा है, बडा है,
कारवाला. अरे अरे शिंगाली बस नाही.
बडा है, बोला ना मैं.
अरे कशी रशी आली होती तशी. अरे गुतले गुतले गुतले.
नाही आया माकली आले, आया माकली आले.
अरे भूषणला माकली आले गली. दाखव ये जवळे जवळे.
गाली गुतली जाम.
हे आणि बघ गली जा कसली आहे बघ शिंगाली, खतरनाक मोठे आहे ना. आमचे बाला शेटला लागले शिंगाले.
6 किलोची शिंगाली.
ए
ही आहे याचं तोंड.
बघा कार्तिक तोंड दाखवते, तोंड तोंड.
पप्पी.
ले माकली.
तर मित्रांनो, कार्तिकने गलींची काढे. दाखव हे शिंगाली दाखव ना. बाला लाय माकली आले बघा. ही बघा माकली. हे दाखव लाय वर. ही बघा माकली,
माकली तुम्हाला फुकट.
माकली आले.
तर मित्रांनो, भूषणला ना गलीला फग आले कोणतरी, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, यो फग आहे. कोणता आला असेल तर भूषणला इंस्टाग्रामवर मेसेज करा, भूषण काय होम डिलिव्हरी करेल बघायची. हे बघू शकता, फग आले आयास आया जेव्हा आयास टाकलेली गल आयास आले भूषण शेटला. कधी चिमणी गवल्यान शिंगाली गवल्यान ते आता तुम्हाला दाखवत आहे. तर बघा आता, हे बघा, दाखव रे.
चला प्राशू, काढू का?
काढ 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 कार्तिक शेट, काढ शिंगाली. भूषण शेट अजून प्रयत्न करते चिमणी गोतवाचा.
एक.
हे बघा, पहिलीच शिंगाली. ह्यो काय चिमणा, ह्यो चिमणा, ह्यो काय चिमणा, ह्यो गाबोलीच आहे.
जुंबू चुकू.
ह्यो दुसरा शिंगाला. काढ चल बिजा लवकर.
आरामात आरामात, ब्लॉग मोठी पाहिजे आपल्याला, छोटी नाही.
काढ काढ. यो बघ, यो बाला शेटला लागला. कसं आहे बघ शिंगाली ते.
विमानात लागलेले हा बाई.
ये जिवंत जिवंत एकदम. ये तरवर या या.
काय गरज होती आपल्या पक्षी आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. आज आलेलो आपण गलिवा चिमणी गुतवाला आणि शिंगाला पण भेटल्या. तर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा होईल तेवढा. आणि चला भेटूया अशी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.